जय सियाराम. धाराती काढून झाल्यात आणि आम्ही चाललो बघा गावाकडं. आता वाटेने चलतच चाललेलं आहेत आज आम्ही. हे म्हणले होते दूध मी पाठीमागून आणतो जावा, तोपर्यंत पाऊसही पडलेला होता, रस्ता खराब झालेला होता, त्याच्यामुळे चालतच चाललो. आणि आम्ही आता काय झालं आहे बघा, आम्ही 2-4 दिवस झालं मी रानातच म्हणजे की गावातच राहायला लागले. रानातल्या घरी काय राहत नाही, कारण गावात पण घुशींचा ती खूप त्रास व्हायला लागला आणि सगळं धान्य जे खायचं आपला माल ती गावातच आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला आता गावात राहावं. मम्मी पण इथं नाहीत, मम्मी पण आमच्या पुण्याला गेलेले आहेत. आणि हे वाटाणं घेतलेलं आहे व्हिडिओज आहे बघा, किती छान व्हिडिओ आहे आणि किती छान यू दिसायला लागला इथला, खूप छान वाटतं. आणि पाऊस पडला असल्यामुळे तर का सगळीकडं खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि आता काय बघा घरी जायचं परत भट्टीला ती पेटू घालायचं, म्हणून म्हटलं चला आपलं आपलं पुढं जावं. आणि इकडे श्रेया, मी आणि पिऊ तिघीजण वाटणं चलत चाललेलो आहोत. तर श्रेया काहीतरी दाखवत होती. खडकावरती एक छान असं मुगीच्या झाडाचं एक झाड होतं वाटतं, वेल, ती दाखवत होती काही की मी काय तिच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि बघू शकता हे आमचा बंड किती भरला आहे. आता आमच्या इकडं काय बघा ठिकाठिकाणी असे बंड केलेले इथं, आणि जेणेकरून तिथं पाणी साठून राहावं. आणि भरपूर असं ह्याच्यात पाणी साठलंय. आणि आम्ही जो गाडीवरून येता जाता ना तो रस्ता ह्या बंडाच्या पलीकडून ती उंच जी दिसतं ना तिथे, आणि तिथे रस्ता आहे आमचा. आणि बघू शकता ह्या बंडावरून आम्ही चाललेलो आहेत बघा दोघी तिघी जणी. आणि सीताफळीचे झाडं तर भरपूर आहेत, जिकडं बघावं तिकडं सीताफळ सीताफळ आहेत बघा. आणि काहींचे डोळे उघडलेत, काही डोळे उघडायला लागलेत. आणि छान असं आम्ही चाललेलो आहेत, छान असं वातावरणाचं ही घेत घेत म्हणजे की आनंद घेत घेत चाललेलं आहे. तर आणि इकडं बघू शकता तुम्ही, इकडं पलीकडं बंड, इथून पाणी पण तुम्हाला दिसतं. आणि सीताफळाची झाडं बघा, आणि सीताफळ तर भरपूर अशी सीताफळं आलेली इथं. आम्हाला काही सीताफळीला कमीच नाही बघा. आणि खरं तर लेकरांना जास्त करून सीताफळं आवडतात आणि खाल्लेलं एक छानच आहे. सीताफळं एक टॉनिकाप्रमाणे आहे बघा. आणि एका गाईनं दुसऱ्या गाईला मारलेलं असल्यामुळे ती आजारी होती, तिचा पण कुटाणा करण्यात जी की तिला खायला प्यायला घालण्यात उशीर झालेला होता. आणि म्हशी काय आलेल्या नव्हत्या, धारा काढायच्या होत्या तोपर्यंत म्हणलं चला आपण पुढे जावं तोपर्यंत. आणि हे पण मागून येत. आणि पुढे जाऊन कसं चुलवणाला पेटू ती घातलं भट्टीला की टेन्शन नाही, पेटलं एकदा की छान होतं. घरी पोचलाव, छान असा चहा बनवला म्हशीच्या दुधाचा, एकदम भारी चहा बनवलेला आहे. आणि इकडं आमच्या चौघांसाठी बनवलेला आहे, जे की पिऊचे पप्पा पण आलेले होते घरी, तोपर्यंत थांबलोच होतो आम्ही. श्रेयाला चहा प्यायचा होता. आणि आमचं संध्याकाळच्या जेवणाचं नियोजन चालू होतं. श्रेया म्हणत होती की मम्मी मला वरणफळं खावीशी वाटायला लागलेत. म्हटलं आता वरणफळं करायला काही नाही, पण इथं डाळ नसणार तुरीची, रानातल्या घरी डाळ होती तुरीची, त्याच्यामुळे म्हटलं चल मसाले फळे बनवू, जे की मसाला काळं तिखट मसाला टाकून बनवतो.